दिव्यांग शाळा कर्मशाळा कृती समितीद्वारा येथे विधानभवनावर धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. जाणून घेऊया कोणत्या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येते, काय सांगाल?
आमच्या मागण्या अशा आहेत की दिव्यांग शाळा हे दोन हजार दोन पूर्वीपासून maharashtra राज्यामध्ये चालू आहेत आणि हे करत असताना जेव्हा शासनाने आम्हाला आठ एप्रिल दोन हजार पंधराला जो शासन निर्णय दिला, या शासन निर्णयानुसार आम्हाला शंभर टक्के वेतन मंजूर करण्यात आलं आणि वेतनेतर पण मंजूर करण्यात आलं. परंतु काही अधिकाऱ्यांच्या वृत्तीनं किंवा तत्कालीन परिस्थितीचं जो काही सरकार होतं त्यांनी कुचवृत्तीनं आठ एप सहा नोव्हेंबर दोन हजार अठराला तो वेतन अनुदान हे पन्नास टक्के केलं आणि वेतनेतर अनुदान हे शंभर टक्के केलं. हा एक सरीत कर्मचाऱ्यावर खूप मोठा अन्याय आहे, कारण दिव्यांग विभाग काम करत असताना किंवा दिव्यांग क्षेत्रात काम करत असताना जे दिव्यांग लेकरं समाजापासून वंचित आहेत, ज्यांना इतर समाजामध्ये आणण्याचं मुख्य काम हे वर्ग करतो. दिव्यांग शाळेतले कर्मचारी जे काम करतात ते इतर सामान्य क-, कर्मचाऱ्याला किंवा शिक्षकाला होत नाही, ते काम हे लोक करतात, परंतु त्यांच्या ताटामध्ये वाढलेली भाकरी ही फक्त अर्धीच आहे. त्यामुळे माझी शासनाकडे हीच मागणी आहे की जे जी आर किंवा जो शासन निर्णय तुम्ही आठ एप्रिल दोन हजार पंधराला घेतला होता शंभर टक्क्याचा, तोच शासन निर्णय पूर्णतः शंभर टक्क्याने लागू करून आम्हाला आमचा जो हक्काची भाकरी आहे किंवा आमच्या हक्काचं जे वेतन आहे ते आठ एप्रिल दोन हजार पंधरापासून त्या शासन निर्णयानुसार मिळावे, ही विनंती या अधिवेशनाच्या किंवा या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शासनासमोर करीत आहोत. आणि ते करत असताना आम्ही लागोपाठ पाच सहा वर्ष झालं उपोषणं, आंदोलनं, मोर्चे अशा विविध माध्यमातून आमची मागणी आम्ही शासनापर्यंत पोहोचवत आहोत. आम्ही प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की तुमच्या माध्यमातून आमची ही मागणी जी रास्त आहे, जी मागणी सत्य आहे आणि कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही या दृष्टिकोनातून आमची मागणी आहे. त्यामुळे आम्ही पु-, पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की पंधरापासून दोन हजार दोन हजार पंधरापासून आमची शंभर टक्क्याची वेतनाची मागणी ही पूर्ण करून करण्यास सहकार्य करावे. धन्यवाद.
सरकारकडनं आमची एवढीच अपेक्षा आहे की आमचा कर्मचारी वर्ग जो गेल्या पंधरा वर्षापासून विनावेतन काम करत होता, पण दोन हजार पंधराला जी आर शंभर टक्क्याचा काढला, पण शासनाने किंवा अधिकाऱ्यांनी त्या त्यावेळी त्यात बदल केला आणि तो पन्नास टक्क्याप्रमाणेच वेतन आम्हाला मंजूर झालं आहे. तर आमची एवढीच मागणी की आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना शंभर टक्के वेतन अनुदान मिळावं, एवढीच आमची विनंती.
बघूयात दिव्यांग शाळा आणि कर्मशाळा कृती समितीच्या या आंदोलनानंतर विधान भवनात काय पडसाद उमटत आहे आणि सरकार यावर काय कारवाई करतंय आणि काय निवारण काढतंय. maharashtra tv twenty four साठी कॅमेरा पर्सन कुणाल पानुरकर सह आचल लोखंडे, Nagpur.